नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे आणि वाजलेले आहेत साडेसहा आणि आज आपण मिसळपावचा बेत बनवणार आहोत घरामध्ये. मुलांनासुद्धा मिसळपाव खाण्याची इच्छा झालेली आहे आज आणि मिस्टर खानापूरला गेलेले, बेकरीतून पाव घेऊन आलेत आणि फरसाण वगैरे सर्व घेऊन आलेत साहित्य. चला मिसळपाव बनवायला सुरुवात करूया आता. चला रेसिपी करूया. तर आपल्याला मिसळपाव बनवण्यासाठी आता साहित्य लागणार आहे. मी तर मटकी घेतलेली आहे, कुकरला दोन शिट्ट्या लावून घेतलेत, थोडी शिजवून घेतलेली आहे दोन शिट्ट्या लावून. ही मी परवापासून भिजत ठेवली होती त्यामुळे मोड आले तिला छान. आणि इकडं आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. इकडं कांदा आणि टोमॅटो भाजून घेतला आहे आणि त्याच्यामध्येच खडे मसाले वगैरे घातलेत. इकडं आहे कोथिंबीर, इकडं आहे तिळेल तेल, मीठ आणि इकडे लाल तिखट आणि इकडं मटण मसाला आहे. आणि हे खडे मसाले सगळे मी घातले त्याच्यात. आणि याच्यामध्ये आता आपल्याला लागणार आहे जिरं, हळद आणि हे धने पावडर आणि मसाला सगळा मिक्स आहे, मिसळ मसाला. आणि इथं हे खोबरं, ओलं खोबरं आहे हे. आणि हे फरसाण जे आपल्याला लास्टला लागणार आहे. आणि इथं आलं लसूणची पेस्ट आहे. चला आपण आता बनवायला सुरुवात करूया. अगोदर हे सगळं वाटण करून घेते, नंतर आपण बनवायला सुरुवात करूया. आपलं आता भांडं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण तेल. तेल थोडंसं जास्तच घालायचं, त्याच्यामुळे तर्री खूप छान येते. आपलं तेलसुद्धा तापलं आहे आता. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत हे वाटण. तर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण हे वाटणामध्ये घालणार आहोत आलं लसणाची पेस्ट, साधारण दोन चमचे असेल. त्याच्यामध्येच घालणार आहोत मटण मसाला दोन चमचे. मी आता चमचा वापरत नाही आहे, अंदाज म्हणजे घालते, पण तुम्हाला जर मापाने हवं असेल तर तुम्ही चमच्याने घालू शकता.
आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत थोडीशी हळद, अर्धा चमचा धना जिरा पावडर, दोन चमचे घातलेत मी. थोडंसं हलवून घेऊया हे. आता आपण घालणार आहोत त्याच्यात लाल तिखट चवीनुसार, चार चमचे घातलेत मी. आम्हाला जितकं आवडतं तिखट तेवढंच घातलंय, जास्त झणझणीत सुद्धा नाही करणार कारण लहान मुलं आहेत. आणि मिश्रण जर थोडं खूप घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालू शकता. आता हा मसाला पूर्ण तेल सुटायला लागलाय, तेव्हा पाच मिनिटं परतल्यानंतर तेल सुटायला लागलंय. आता आपण याच्यामध्ये ओतणार आहोत हे भिजवली मटकी शिजवून घेतलेली, मटकीचं पाणी सुद्धा घातलंय मी. चांगलं हलवून घेऊया आपण. अजून थोडंसं पाणी लागेल, आता खूप घटसर होईल मग हे. आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. आता याला एक पाच मिनटं उकळी येईपर्यंत झाकून ठेवूया. तसं पण मटकी शिजवून घेतलेली आहे म्हणजे त्यामुळे जास्त शिजवा शिजवायला लागत नाही. मसाला वगैरे भाजून घेतला चांगला. आता आपण याच्यामध्ये पाच मिनिटासाठी झाकण लावूया. आणि आता पाच मिनटं झालेले आहेत. बघा चांगली उकळी सुद्धा आली त्याला, वास सुद्धा छान येतोय. आणि याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत कोथिंबीर.
आणि आपली आता मिसळ तयार आहे. चला प्लेटिंग करूया आता. तर आता इकडं मिसळपावची रेसिपी आपली तयार आहे. इकडं आहे बारीक चिरलेला कांदा, इकडं आहे फरसाण आणि इकडं आहे पाव आणि इकडं आहे मटकीची उसळ. वा या सर्वांनी खायला. तर इकडं मिसळपावचा बेत तयार झाला आहे आपला. कसं झालं रे बो? कसं झालंय?
चांगलं झालं.
बोललोस का बोलाय? चांगला झाला म्हणताला बा.
आणि इकडं आहेत नवीन दोन मेंबर आपले.
घाल ते खवल्यात बघ.
तर आजचा आपला मिसळपावचा बेत कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.
बाय.
बाय.